हो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आता संध्याकाळची वेळ आहे. आता मी ना हलका फुलका असा नाश्ता बनवते. जे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अशी अर्धी वाटी तांदळाचं, आपल्या असं सगळं मीठ मीठ घ्यायचं आणि बेसन थोडंसं जसं आपल्याला लागेल तसं. मीठ नाही घेतलं आहे, मीठ माझं नेहमीच विसरते. थोडंसं चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून सगळं मिक्स करून आपलं बॅटर हे मिक्स करून आपल्याला भिजवायचं आहे. याच्यामध्ये मेथी असेल तर मेथी टाकायची, पण माझ्याकडे आज मेथी नाही आहे सध्या, काय मेथी एवढी येत नाही. मूठभर मेथी असेल तर टाकलात तर खूप छान होतं. आपल्याला हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, अति पातळ पण नको आहे. मला खूप अजून पाणी लागेल. आता मी हे हातानेच मिक्स करते. हे 3 पीठ घातलेले आहेत. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं, थोडं तांदळाचं, थोडंसं बेसन. आपल्याला चांगलं त्याच्या गुठल्या होऊ नये म्हणून आपल्याला चांगलं थोडं थोडं पाणी घालून त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. अजिबात त्याला गुठल्या व्हायला द्यायचं नाही. असं मस्तपैकी अशा गव्हाच्या पिठाला पाणी जास्तच लागतं, ते फुगत जातं. गव्हाचं आणि तांदळाचं पीठ आहे ना. असा आपला संध्याकाळचा हा हलका फुलका नाश्ता, अगदी मुलांना शाळेतून आल्यानंतर काय करायचं माझा तोच प्रश्न असतो. म्हटले मी तुमच्याबरोबर शेअर करते. याच्यामध्ये मेथी असेल ना तर खूपच छान लागते. आता याच्यामध्ये आपल्याला मेथी नाही तर मी कसुरी मेथी घेतली थोडीशी, अशी थोडी कसुरी मेथी, थोडीशी आलं लसूण पेस्ट आणि आपल्याला आपलं लाल तिखट टाकायचं आहे, थोडीशी हळद. अगदी साधं सोपं आहे हे. आणि थोडंसं लाल तिखट, म्हणजे आपल्याला साधं सोपं आपल्याला नाश्ता बनवायचा आहे. त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. इकडे मी थोडीशी साखर पण घेतलेली आहे.
एक थोडासा एक स्पून भरून साखर घेतलेली. चांगलं त्याला आता गुठल्या न होऊन द्यायच्या आहेत, त्याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. थोडं अजून पाणी लागेल, पण बेसनाचा पोळा कसा घालतो तसा आपल्याला घालायचा आहे. मेथी असल्यानंतर खूप छान लागतो तो. अशा चांगल्या त्याच्या अशा गुठल्याच व्हायला द्यायच्या नाही, असं चांगलं असं चांगलं सरसरीत पाहिजे. अजून फुगल्यानंतर आपल्याला पाणी पाहिजे, आपण पाणी घालू शकतो. आता मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. ही कोथिंबीर मी अशी कापून घेतलेली आहे बारीक. मी कोथिंबीर घालते आणि अर्धा लिंबू, आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे त्याच्यामध्ये, त्याची अजून छान चव येते. तर मी लिंबाचा रस टाकलाय, त्याला चांगलं परत हलवून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्या हातानेच हलवायचं, म्हणजे त्याच्या गुठल्या होणार नाहीत. याचं आपल्याला हाताने अशा आपल्याला गुठल्या मोडता येतात पिठाच्या. हे बघा असं मी हे केलेलं आहे. तर मी तुम्हाला मी तवा ठेवते. हां, मी हात धुवून घेते पहिले आणि मग आपल्याला त्याच्यावर तवा ठेवायचा आहे. मी तवा ठेवलाय, तव्यामध्ये मी तेल घातले आणि आपल्याला आता हे बघू तापलंय का. हे असं आपल्याला हे आता बॅटर हे तव्यामध्ये टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं मोठं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. असं आपल्याला सगळं असं आंबट गोड असं मस्त असा हा नाश्ता लागतो. पण अजून मेथी घातली तर अजून छान आहे, म्हणून मी कसुरी मेथी टाकली. थोडी मुठभर मेथी कापून टाकली तरी पण छान वाटतो आपल्याला हा नाश्ता. तुम्हाला जेवढा मोठा पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता, पण मी आता हा छोटासाच केलाय असा. आणि त्याला चांगलं खरपूस व्हायला द्यायचं. बेसन उरलाय तो ठेवून टाकते. बेसन आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण घालायचं. हे बघा इझिली निघतो एकदम असा मस्त असा असा हे होतो, पण आपल्याला अजून व्हायला पाहिजे. असा आंबट गोड तिखट असा आपला नाश्ता होतो.
तुम्ही म्हणाल माझा चेहरा दिसत नाही, पण मी माझा चेहरा का दाखवत नाही, मग माझं गॅसवरचं दिसत नाही, म्हणून मी माझा चेहरा मी सहसा दाखवायला बघत नाही, कारण की माझ्या गॅसवर असं समोर मग दिसत नाही. तुम्हाला माझ्या सगळ्यांच्या कमेंट असतात की तुमचं थोडं गॅसवर तुमचं दिसत नाही आम्हाला बरोबर, म्हणून मी सध्या माझा चेहरा दाखवत नाही. तुम्हाला एक दोन करून दाखवते. हे बघा, असा इझिली हा हे पराठा, असा पराठा म्हणा, डोसा म्हणा, काही बोला, हा इझिली होऊ शकतो. आणि तुमच्याकडे मेथी असेल ना तर तुम्ही थोडी मेथी कापून टाका. असं मी कसुरी मेथी टाकले, पण मेथी असेल तर थोडी मेथी कापून टाकायची आणि एवढा छान लागतो ना, सगळे पीठ मिक्स करून असं पातळ असं घावण्या टाईप, डोशा टाईप मी करून बघा एकदा. चहा बरोबर तर हा नाश्ता एवढा छान लागतो ना, चहा कोण सॉस बरोबर म्हणा, कसा बरोबर, पण चहा बरोबर अति छान लागतो. तुम्ही असा करून बघा. त्याला तेल पण जास्त लागत नाही, माझ्याकडून आता पडलंय म्हणून, नाही तर तेल जास्त लागतच नाही त्याला. हा बघा, आपला हा असा असा हे नाश्ता खरपूस असा पराठा टाईप, डोसा टाईप झालेला आहे, सगळ्या मिक्स पिठाचा, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन असं. हे बघा, अजून तुम्हाला मी एक करून दाखवते पाहिजे तर. तेल पण थोडंसंच लागतं, पण एवढा टेस्टी नाश्ता होतो ना तो. तेल टाकायला गॅस, तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही एकच चमच टाका असं. हे बघ, हा असा एकच चमच टाका आणि असं पसरवा. आणि तो माझा थोडा जाड झाला आहे, तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही एकच चमच्याचं करा. 2 चमच टाकले म्हणून तो जाड झाला. लगेच पलटी होतो, असा पण नाही टच होतोय काय, काहीच नाही. तुम्हाला अजून हा एक करून दाखवते कसा बघा. आणि असा पण नाही लेचा पेचा, एकदम छान असा खुसखुशीत झालेला आहे. तर त्याला पण खरपूस होऊ दे जरा. हा बघा, हा पण झाला माझा आता, हा पण असा मस्त असा खरपूस झालेला आहे. बघा किती छान होतात. तुम्हाला कसा माझा संध्याकाळचा असा एकदम साधा सोपा नाश्ता कसा वाटला, ह्याला काय मी नाव देऊ, jhatpat nashta असंच बोलावं लागेल, नाहीतर धड पराठा नाही काय, असंच मिक्स पिठाचा. आम्ही बंद करते.
हे बघा, असे तुम्ही हे करून बघा, एकदम छान आणि क्रिस्पी होतात. तांदळाचं पीठ घातलं की एकदम छान होतो. चला, माझ्या चॅनलला नवीन असेल तर मला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयटमला क्लिक करा आणि असेच नवीन नवीन साधे सोपे घरचे व्हिडिओ बघत राहा. चला, बाय बाय.